चारित्र्य चातुर्य कर्तव्य त्याग, श्रीमान योगी पराक्रमी वाघ. काळजा काळजात कोरलेले नाव, काळजा काळजात कोरलेले नाव, राजे शिवाजी आम्हा वंदनीय पूजनीय. जय जय भवानी Jai Shivrai, राजे शिवाजी आम्हा वंदनीय पूजनीय. जय जय भवानी Jai Shivrai, राजे शिवाजी आम्हा वंदनीय पूजनीय. राजे झाले हो स्वकर्तृत्वाने, निष्ठा पराक्रम समर्पणाने. राजे झाले हो स्वकर्तृत्वाने, निष्ठा पराक्रम समर्पणाने. त्यांचीच कृपा नाही आज भेव, त्यांचीच कृपा नाही आज भेव, राजे शिवाजी आम्हा वंदनीय पूजनीय. चारित्र्य चातुर्य कर्तव्य त्याग, श्रीमान योगी पराक्रमी वाघ. चारित्र्य चातुर्य कर्तव्य त्याग, श्रीमान योगी पराक्रमी वाघ. काळजा काळजात कोरलेले नाव, काळजा काळजात कोरलेले नाव, राजे शिवाजी आम्हा वंदनीय पूजनीय. रूप पाहताच खिळतात नजरा, शौर्य गाथेस मानाचा मुजरा. रूप पाहताच खिळतात नजरा, शौर्य गाथेस मानाचा मुजरा. छत्रपतींचा रयतेत जीव, छत्रपतींचा रयतेत जीव, राजे शिवाजी आम्हा वंदनीय पूजनीय. शिवनेरी प्रतापगड ही आमुची शान, भगवा फडकतो येथे डौलान. शिवनेरी प्रतापगड ही आमुची शान, भगवा फडकतो येथे डौलान. रणांगणी प्राणपणे लढाव, रणांगणी प्राणपणे लढाव, राजे शिवाजी आम्हा वंदनीय पूजनीय. मा जिजाऊंचे झाले संस्कार, राजे गरिबांचे तारणहार. मा जिजाऊंचे झाले संस्कार, राजे गरिबांचे तारणहार. मावळे सोबती हर हर महादेव, मावळे सोबती हर हर महादेव, राजे शिवाजी आम्हा वंदनीय पूजनीय. जय जय भवानी Jai Shivrai, जय जय भवानी Jai Shivrai, राजे शिवाजी आम्हा वंदनीय पूजनीय. धन्यवाद. कविता आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आमच्या Hasu ani Aasu या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.